Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, पहाटेच्या वाजलेल्या आहेत 5:30 आणि जस्ट मी आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हणजे 5:15ला मी उठले. आणि आज ना उशिरा उठण्याचं कारण की साहेब ना रात्री आले नाहीत कामावरून, तर ते तिकडेच थांबले होते मुक्कामाला. त्यामुळं मग आम्ही मायलेकरं तिघंजणच झोपलो होतो. तर सकाळी 3:30ला उठण्याचा काही प्रश्नच पडला नाही. त्यामुळं आता मी उठली आहे 5:30ला. आणि वैभूदादाची ना आज शनिवार आहे, त्यामुळे सकाळची शाळा आहे, तर त्याची ना 7:30ची शाळा असते. आणि त्यामुळं मग मी आता उठली आहे 5:30ला. आणि इथून पुढे मग मी आंघोळ वगैरे करते, झालं तर त्याच्यासाठी नाश्ता वगैरे बनवून त्याच्यासाठी आंघोळीला पाणी वगैरे ठेवायचं, हे सगळं कामं बाकी आहेत माझे. आणि रोजचं मॉर्निंग रुटीन वेगळं असतं, पण जेव्हा साहेब घरी नसतात तेव्हाचं मॉर्निंग रुटीन जरा वेगळंच असतं. तर 3:30ला उठण्यापेक्षा 5, 5:30ला उठत असते जर साहेब नसतील तर. आणि इथे ना जवळजवळ 3, 3:30 वाजल्यापासून लोकं ना कामाला निघत असतात. एक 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 अशा गाड्या घेऊन निघतात लोकं म्हणजे. आणि रात्रीचं पण ना उशिरापर्यंत ट्रेन असतात, त्यामुळं ना उशिरापर्यंत गाड्या ये जा ये जा करतात, म्हणजे वर्दळ असते रात्रीच्या टायमालासुद्धा इथे. आणि इथे मी उठल्या उठल्या अगोदर केस नीट विंचरले आणि त्यानंतर आता इथे फेस वॉश करते आणि ब्रश करून घेते. आणि तुम्ही म्हणत असाल की झोपेतून उठल्या उठल्या कोण केस विंचरत असतं का, पण असं झोपेतून उठल्या उठल्या डायरेक्टली कॅमेऱ्याच्या समोर असंच येणं हे मला थोडंसं अयोग्य वाटतं. त्यामुळं ना मी अगोदर माझे केस नीट करून घेतले, कारण झोपलेल्या माणसाचे केस विस्कटलेले असतात. म्हणजे मी तर ना केस बांधून वगैरे झोपत नाही, त्यामुळं ना ते झोपेतून उठल्या उठल्या असंच अवतार घेऊन कॅमेऱ्यासमोर जाणं हे मला थोडंसं अयोग्य वाटतं. त्यामुळं ना मी फक्त केस विचरून घेतले आणि त्यानंतर आता ब्रश करून घेते आणि फेस वॉश करून घेते. आणि रोजचं तर तुम्हाला माहितीच आहे की मी लवकर उठते, म्हणजे 3:30ला उठते मी पहाटेच्या. आणि म्हणजे 3:30 जर म्हणलं तर मग मध्यरात्रच झाली ती, कारण की कोणीच उठत नाही तेवढ्या टायमाला. पण मी उठत असते, कारण की साहेबांचा डब्बा बनवून द्यावा लागत असतो. म्हणजे 4:45पर्यंत साहेबांचा डब्बा तयार करायचा असतो, त्यामुळं मला 3:30ला उठावं लागतं. आणि एवढ्या मध्यरात्री उठून स्वयंपाक बनवणं हे थोडंसं नॉर्मल गोष्ट नाही वाटत, पण आता मला त्या गोष्टीची सवय झालेली आहे. आणि ना झोपेतून उठल्या उठल्या मी अगोदर ना सगळ्यात अगोदर मी ब्रश शोधते. ब्रश पटकन केला आणि फेस वॉश केलं की मग माझी झोप जाते. आणि म्हणजे मग पहाटे 3:30ला उठूनसुद्धा म्हणजे डोळ्यावरती झोप नसते ह्या गोष्टीमुळे.
आणि त्यामुळंच ना मला ही रोजची सवयच पडलेली आहे, उठल्या उठल्या अगोदर ब्रश करायचा, त्यानंतर फेस वॉश करायचं. तर आज 5:30ला उठले तरीसुद्धा मी अगोदर फेस वॉश आणि ब्रश केला. बाकी ते म्हणजे कोमट पाणी वगैरे प्यायचं असतं, पण ते ना मला सवयच नाही ते कोमट पाणी ना ब्रशच्या अगोदर प्यायची. हां, ब्रश झाल्याच्यानंतर मात्र मी पिते, पण ते उलटं सुलटं काम आहे. खरं तर ना ब्रश करायच्या अगोदर कोमट पाणी प्यायचं असतं. आणि फ्रेंड्स, काही म्हणजे सबस्क्रायबर ना न्यूज जोडलेले आहेत ना चॅनेलला, तर त्यांना माहितीच नाही की मी 3:30ला का उठते. तर काही ताईंनी ना कॉमेंट केली होती की एवढ्या मध्यरात्री उठायची काय गरज आहे आणि एवढ्या मध्यरात्री उठून काय काम करता तुम्ही. तर त्यांना माहिती नाही की माझे मिस्टर जे आहेत ना ते म्हणजे 4:45ला घरातून निघतात कामासाठी. त्यामुळं ना डब्बा जो आहे तो माझा जवळजवळ 3:45 4:45पर्यंत डब्बा जो आहे ना तो तयार पाहिजे. त्यामुळंच ना मला एवढ्या मध्यरात्री उठावं लागतं. नाहीतर ना नॉर्मली रुटीन जे असतं, जेव्हा म्हणजे संडे वगैरे असला, साहेबांना सुट्टी असली की मग मी ना 5:30-6ला उठते. बाकी रोज कामाला जायचं असतं त्यांना, त्यामुळं मग मी एवढ्या लवकर उठत असते. तर फ्रेंड्स, आता इथे मी बेडरूमची जी बाल्कनी आहे ती ओपन केली, तर ना बाहेर बारीक बारीक एकदम पाऊस चालू होता आणि त्यामुळं थंडगार एकदम वातावरण झालं होतं. तसं तर ना आता 2 दिवस झालं जरा पाऊस कमी झाला आहे, नाहीतर ना मागे एकदा लागला होता पाऊस, तर म्हणजे 2-3 दिवसाच्या अगोदर पाऊस लागला होता, तर एकदम कंटिन्यू पाऊस चालू होता. त्यामुळं खूप परेशानी होत होती, म्हणजे कपडे पण सुकत नव्हते. झालं तर जे बाहेर जाऊन काम करतात त्यांच्यासाठी पण भरपूर परेशानी झालं, तर भरपूर म्हणजे असं जास्ती प्रमाणात पाऊस पडल्यामुळे हे झालं होतं. आणि आता इथे बघा बाहेरचं वातावरण आमच्या इथले, तर 5:30 जरी वाजल्या तरी म्हणजे अजूनही अंधारच आहे भरपूर. आणि आता 6 वाजेपर्यंत थोडंसं उजडलं तर उजडतं, नाहीतर ना जसं 3:30ला जसं वातावरण असतं तसंच हे सध्याचं तर वातावरण आहे, काहीच दिसत नाही आहे इथे. आणि मी आणि अनुताई दोघींनी मिळून ना गादी बाहेर नेली, म्हणजे पलंगावरची जी गादी आहे ती बाहेर नेली, हॉलमध्ये टाकली आणि गादीवरती झोपलो होतो. आणि वैभूदादा मात्र सोफ्यावरती तिची जागा फिक्स असते जेव्हा साहेब नसतात तेव्हा. तर वैभूदादा सोफ्यावरती झोपला आणि आम्ही दोघी मायलेकी गादी टाकून झोपलो होतो. तर आता इथे आली आहे मी किचनमध्ये. तर रात्रीची किचन क्लिनिंग केल्याच्यानंतर ना मी हे जे गॅस स्टोवच्या जे घडग्या असतात त्यासुद्धा घासून वगैरे असं ठेवून देते, कारण असं रोजच्या रोज जर क्लिनिंग केली ना तर मग ते गंज वगैरे पकडत नाही त्याला, नाहीतर ना ह्या घडग्या ना भरपूर गंजून जातात. तर आता इथे आंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. आणि बाकी आता मी नाश्त्यासाठी वैभवदादाला म्हणजे विचारलं तर तो बोलला की पोहेच बनव, चपाती वगैरे बनवू नको. त्यामुळं ना मग मी आता पोहे बनवणार आहे. नाहीतर रोजचं म्हणलं ना तर साहेबांसाठी डब्बा बनवायचा असला की मग चपाती आणि भाजी वगैरे बनवते, त्यामुळं ना नाश्ता एक्स्ट्रा दुसरं काही बनवायची गरज पडत नाही. ज्या दिवशी नसेल काही चपाती वगैरे नाही बनवली आणि भाकरी वगैरे दिल्या साहेबांना बनवून तर मग मात्र नाश्ता बनवावा लागतो. पण भाजी चपाती असली का मग मी नाश्ता वगैरे बनवत नाही काय.
ए वैभव, वैभव, ए उठ, तू 6:15 झाले, उठ उठ बाबा, आंघोळ बिंघोळ करायला बाथरूमला जायला उशीर होते, चल उठ लवकर, 6:15 झाले, झोपू नको, पेपर आहे ध्यानात ठेव, उठ ना.
तर फ्रेंड्स, कधीही ना मला कांदे कापायचे असतील किंवा लसूण सोलायचा असेल किंवा ना मिरचीची देठं काढायची असतील तेव्हा ना मी अशा प्रकारची एक चाळणी ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये ना मी जे काही साली वगैरे आहे, जे काही कचरा आहे तो याच्यामध्ये टाकते, कारण की ना कांद्याचा किंवा लसणाचा कचरा जो आहे, साली वगैरे, तर त्यांना थोडीशी जर हवा लागली की ते पूर्ण घरभर पसरतात. त्यामुळे ना मग मी त्या गोष्टीमुळे घर घाण होऊ नये त्यासाठी मग मी ना हे अशा प्रकारची एक जाळीच ठेवलेली आहे कायमची. आणि कधीही असा कांदा वगैरे कापायचा असला की मग हे साली जी आहेत ते ह्या चाळणीमध्येच मी टाकते. आणि इथे ना मला पोहे बनवण्यासाठी लाल चटणी लागणार होती, तर लाल चटणी ना संपली होती. खालती जे छोटे छोटे डबे ठेवलेले आहेत त्यामध्ये भरलेली जी लाल चटणी होती ती संपली होती. तर आता हे पोटमाळ्यावरती मी मोठ्या डब्यांमध्ये काळी चटणी, लाल चटणी वगैरे असं म्हणजे ठेवलेलं आहे सगळं.
तर इथे मी लाल चटणी काढून घेते आता. तर ना खूप गच्च झाकण बसवलं होतं, कारण की चटणीचा जो सुगंध आहे तो निघून जाऊ नये आणि त्यामुळे ना डबे एकदम व्यवस्थित असं पेपर लावून मी झाकले होते, त्यामुळे एकदम गच्च बसलं होतं. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचं ना थोडंसं हलकं असं उजडलं आणि हे वातावरण बघितलं ना तर खूप मन प्रसन्न होतं आणि जे काही मनामध्ये काहीही थोडीशी जरी निगेटिव्हिटी असली तर ती निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी येते आणि मन खूप प्रसन्न होतं हे सगळं ऐकून. म्हणजे चिमण्यांचा जो चिवचिवाहट आहे तो ऐकून आणि शांत एकदम वातावरण बघून ना खूप मन प्रसन्न होतं. आणि समोर ना आमच्या घराच्या समोर भरपूर अशी हिरवळ आहे, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि आज ना पाऊस बघा बंद आहे, त्यामुळं थोडंसं बरं वाटतं, ना तर कंटिन्यू पाऊस चालूच होता. तर आता 5 मिनटापूर्वी पाऊस म्हणजे फक्त 5 मिनटासाठीच आला होता, थोडासा आला बंद झाला. तर आता इथे मी आता पोहे बनवते. तर आता इथे ना वैभवदादाचं ब्रश वगैरे करून झालं होतं, तर त्याला आंघोळीला जे पाणी गरम केलं होतं ते त्याला नेऊन दिलं आणि आता तो करतोय आंघोळ. तोपर्यंत इथे मी पटापट पोहेला फोडणी देऊन घेते. तर पोहे बनवावं म्हणलं तर डबे ना रिकामी झाले होते, म्हणजे जेवढे पोहे लागणार होते तेवढं पोहे नव्हते, थोडेसे कमी होते, त्यामुळं मी नवीन पॅकेट फोडले, रव्याचं एक आणि पोह्याचं एक, आणि ते रिफिल करून घेतलं डब्बेमध्ये.
आणि इथे बघा पोहे तयार झालेले आहेत. तर फक्त याच्यामध्ये ना कोथिंबीरची कमी आहे, कढीपत्त्याची कमी आहे आणि हिरव्या मिरच्याची कमी आहे. तर इथे ना हिरव्या मिरच्या मी टाकतच नाही. जेव्हा पण मुलांसाठी पोहे बनवायचे असतात तेव्हा मी ना हिरवी मिरचीच्या बदली लाल चटणी जी असते ना ती टाकते. थोडीशी हळद, धना पावडर, जिरा पावडर हे सगळं टाकून मी पोहे बनवलेले आहेत. आणि शेंगदाणे अख्खे टाकत नाही, तर शेंगदाण्याचं कूट टाकते त्यामध्ये. तर असे पोहे ना मुलांना आवडतात माझ्या. आणि आता वैभवदादाला नाश्ता दिलेला आहे, तो नाश्ता करतोय. तोपर्यंत मी इथे ना जे काही पसारा काढलेला आहे तो फटाफट आवरून घेते आणि किचन जे आहे ते स्वच्छ पुसून घेते. आणि हे जे वॉश बेसिनमध्ये आहे तो लाल चटणीचा डब्बा आहे. तर तो डब्बा ना मी एका छोट्याशा बरणीमध्ये चटणी काढली आणि तो डब्बा रिकामी केला होता. तर तो डब्बा मी घासायला टाकला आहे वॉश बेसिनमध्ये, तर घासेन नंतर ना. त्यानंतर आता इथे मी आली आहे हॉलमध्ये. तर हे जे हॉलमध्ये कपड्याचं स्टँड ठेवलं होतं, कारण की रात्रीच्या टायमाला ना फॅन फक्त हॉलचा चालू होता, त्यामुळं आम्ही हॉलमध्येच ते कपड्याचं स्टँड लावलं होतं. तर भरपूर पसारा झाला होता हॉलमध्ये, तर पटापट तो पण पसारा आवरून घेते. हे गादी वगैरे ना खूप म्हणजे अडचण वाटत होती. पटकन आपलं चटई वगैरे असलं तर पटकन उचलता येते, पण हे गादी उचलायचं वगैरे म्हणलं ना तर थोडंसं जास्तीच झंझट वाटतं. तर आता मी पटापट हे सगळं जे काही हॉलमध्ये पसारा पसरलेला आहे तो सगळा आवरून घेते पटकन. आणि वैभवदादा त्याचा नाश्ता वगैरे करून गेला शाळेमध्ये. तर फ्रेंड्स, हॉलमधलं सगळं अंथरुणं पांघरुणं सगळे गादी, कपड्याचं स्टँड हे ते सगळा पसारा काढून मी व्यवस्थित ठेवला त्याच्या त्याच्या जागेवरती. आणि त्यानंतर आता इथे आंघोळीसाठी पाणी पण तापलं होतं, तर आता मी पटकन आंघोळ करून घेते आणि त्यानंतर मग बाकीची कामं उरकते. त्यानंतर आता इथे आंघोळ वगैरे झाली आणि फ्रेश झाले. त्यानंतर मग इथे आता मी बाकीची कामं करायला घेतलेली आहेत. तसं तर रोज ना मी आंघोळीच्या अगोदर ही सगळी कामं करत असते, क्लिनिंगची वगैरे, पण आज फक्त ना आंघोळीच्या अगोदर बाथरूम वगैरे घासून घेतलं होतं, बस तेवढंच केलं होतं. बाकी सगळी कामं तशीच पेंडिंग आहेत. तर आता इथे मी पटकन डस्टिंग वगैरे करून घेतली, झाडू वगैरे मारून घेतला आणि आता इथे लादी पुसून घेते.
आणि शनिवार असला ना की वैभवदादाची थोडीशी लवकर शाळा असते, त्यामुळं ना त्याच्या तयारीच्या ह्याच्यामध्ये ना ही कामं जी आहेत ते माझी राहून गेली. असं पण जर साहेब लवकर जाणार असतील, त्यांना डबा द्यायचा असेल तर ही पण कामं झाली असती माझी. पण आज ना साहेब पण नव्हते आणि प्लस वैभवदादाची शाळा लवकर होती, त्यामुळं ना दुसरे कामं करत बसले आणि हे क्लिनिंगचं जे काम आहे ते बाजूलाच राहिलं होतं. तर आता फायनली मी इथे लादी पुसून घेतली आणि आता राहिलं काम ते कपडे धुवायचं, तर कपडे पण धुवून घेते लगेच. छत्री बॅगमध्ये टाक ना. तर बाय. हां बाय. तर फ्रेंड्स आता इथे ना कपडे पण धुवून झालेले आहेत, तर मी कपडे सुकायला घालते. त्या अगोदर हे जे टॉवेल वगैरे सुकायला टाकले होते मी सकाळच्या टायमाला, तर ते सुकलेले आहेत, ते काढून ठेवले एका साईडला. आणि आता इथे धुतलेले कपडे सुकायला टाकते. तर फ्रेंड तसं तर ना सकाळपासून पाऊस नाही अजिबात, पण ना अचानकच असं 5 मिनटासाठीच थोडं थोडं अचानकच येतो आणि ऊन आणि पाऊस ते असताना तसं होतं. तर त्यामुळं ना अचानकच एकदम पाऊस येतो, त्यामुळं कपडे सुकायला घालायचं पण विचार करावा लागायला आहे. आणि सोबतच ना हवा पण एवढी अचानकच येते की कपडे वगैरे उडून जातील अशी भीती वाटते. आणि ना चिमटे ना माझ्याकडे होते अगोदर, पण ते प्लास्टिकचे होते, त्यामुळं ना एक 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 करून ना ते चिमटे तुटत गेले, खाली पडत गेले काही, म्हणजे अशा प्रकारे ना ते चिमटे सगळे संपलेत. आणि आता ना मला नवीन चिमटे घ्यावे लागतील.
तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत सकाळच्या 10 आणि माझी क्लिनिंगची वगैरे सगळी कामं झालेली तर आहेत. तर क्लिनिंगची कामं झाल्याच्या नंतर ना मी व्हिडिओची एडिटिंग केली थोड्या वेळ, एक तासभरासाठी. आणि त्यानंतर मग आता 10 वाजलेले आहेत, तर आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज साहेब नव्हते ना, आज साहेब तिकडे मुंबईला होते, आज आले नव्हते ते घरी. त्यामुळं मग मी काही स्वयंपाक वगैरे बनवला नव्हता सकाळी, फक्त पोहे बनवले होते आणि पोह्याचा नाश्ता केला. तर तेवढं होते झालं होतं. तर आता वैभवदादा येईल 11 वाजेपर्यंत घरी आणि तो 11 वाजेपर्यंत घरी येतो, त्यामुळं ना मला स्वयंपाक थोडासा लवकरच बनवावा लागेल. तर आता मी बनवणार आहे सोयावडीची भाजी आणि भात, कारण सोयावडीची भाजी ना सोपी तर आहेच आहे, पण माझी फेवरेट पण आहे, मला आवडते खूप. मुलांना पण सोयावडीची भाजी खातात कधी कधी बनवल्यावरती. त्यामुळे ना घरात आता सोयाबीन ना भरपूर दिवसापासून मी भाजी बनवली नाही सोयाबीनची, त्यामुळं आज सोयाबीनची भाजीच बनवणार आहे. आणि ना ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण की ही ना जुगाडू रेसिपी आहे. फारसं माझ्याकडे सामान नाही, सगळं सामान संपलेलं आहे. वैभवदादा गेला आहे शाळेत, अनुताई गेले क्लासला, त्यामुळं ना दुकानाला जायला कोणीच नाही, त्यामुळं जे आहे त्याच्यानेच मी भाजी बनवणार आहे. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. तर नेक्स्ट टाईम ना, म्हणजे उद्या नाही तर परवा मी ना तुमच्यासोबत ना सोयावडीची एक स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे. खूप छान आणि खूप टेस्टी लागते ती रेसिपी. तर फ्रेंड्स, आता इथे सोयावडीची भाजी थोडीशी ग्रेव्हीवाली आणि भात मी बनवणार आहे दुपारच्या जेवणासाठी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप लांब झाला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.
की है दस्तक और कुछ ना जानू मैं, बस इतना ही जानू तुझ में रब दिखता।